नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्याजवळ एक माणूस आलेला असतो. सत्या मात्र टेन्शनमध्येच गाडीजवळ विचार करत असतो, आता धूमकेतूचा वाढदिवस कसा साजरा करायचा. त्याच वेळेस तो माणूस सत्याला म्हणू लागतो, प्लीज तुमची गाडी मला भेटेल का? मला पुण्याला जायचं होतं, एक दोन मीटिंग होत्या आणि पुन्हा वापस यायचं होतं, मी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जेस देईल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण साहेब आता तर बारा वाजले, आपल्याला पुण्यावरून परत यायला खूप उशीर होईल. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही नाही, पुण्यावरून यायला उशीर नाही होणार, कामं थोडीच आहे, आपण टपटप आवरू आणि पटकन येऊया. कसं आहे ना, मलाही माझ्या फॅमिलीबरोबर सात ते आठ वाजता डिनरला जायचं आहे, त्यामुळे तोपर्यंत मला पोचावंच लागेल. तेव्हा सत्या मनाशीच म्हणू लागतो, डिनरला जायचं आहे फॅमिलीबरोबर, म्हणजे हा माणूस खोटं बोलणार नाही, हा वेळेतच घरी येईल, त्यामुळे हे भाडं घेतो मी, धूमकेतूचा वाढदिवस छान अशा पद्धतीने साजरा करता येईल. असे म्हणून सत्या लगेच आत्ता त्या माणसाच्या हातात हात देतो आणि म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, मी तुम्हाला घेऊन जायला तयार आहे, चला सत्याच्या गाडीत तुमचं स्वागत आहे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे, मग मी लगेच माझं सामान घेऊन येतो. असे म्हणून तो तिथनं थोडंसं बाजूला जातो. सत्या मात्र खूपच खुश झालेला असतो. तर इकडे मीरा मात्र विचार करत असते, यांनी मला बड्डे विश पण केलं नाही खरंच, पण बाबा का म्हणतायत सारखं सारखं की सत्यजित नक्की काहीतरी करणार आहे, वाढदिवस छान असा करणार आहे, पण यांना कुठे माहिती आज माझा वाढदिवस आहे, आमचं असं काही बोलणंही कधी झालं नाही ना, त्यामुळे यांना कसं कळणार, पण का कुणास ठाऊक बाबा का म्हणताय तसं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, जाऊ दे, जे होईल ते बघता येईल, आता फार दुपार झाली, मला अजून कोणीही बड्डे विश केलं नाही, आज ना मला करमतच नाही, आजचा दिवस खूप बोर जातोय. त्याच वेळेस आता लगेच मीराचा फोन वाजू लागतो. मीरा खूप खुश होते. तेव्हा लगेच मीरा आता पटकन आपला फोन घेते, तर मधूचा फोन आलेला असतो. तेव्हा मधू आता लगेच ताईने फोन उचलताच म्हणू लागते, हॅपी बर्थडे ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, तुझा आजचा दिवस खूप छान जावो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण मी तुझ्यावरती रुसले बरं का. तेव्हा मधू म्हणू लागते, ताई आधी thank you म्हणायचं असतं, मी तुला विश केलंय की नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, कधी विश केलंय गं तू, आता दुपार झाली, आता तुला माझ्या बर्थडेची आठवण झाली का गं. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, ताई तुझ्या आऊंनी तुला सांगितलं नाही का, पहिला कॉल मीच केला होता तुला. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय म्हणजे तू सकाळी फोन केला होता आणि यांना माहिती आहे माझा वाढदिवस आहे. तेव्हा मधू म्हणू लागते, हो, आणि सत्यदादाने काय तुला छान असं गिफ्ट दिलं ताई, सांग ना गं काय केलं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही नाही कुठे काय असं काहीच नाही. तेव्हा लगेच मधलं म्हणू लागते, नक्की काहीतरी प्लॅन केला असेल ना बाहेर जाण्याचा, डिनर वगैरे, सांग ना गं काय केलं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, चल आता मी ठेवते फोन. असे म्हणून आता मीरा खुश होऊन लगेच इथे मधूचा फोन ठेवते. तर इकडे सत्या खूपच आनंदात असतो, कारण आता एवढ्या लांबचं भाडं म्हटल्यानंतर पैसे खूप भेटतील आणि धूमकेतूचा वाढदिवसही छान पद्धतीने होईल. त्याच वेळेस आता तो माणूस लगेच इथे देविकाला फोन करतो. तेव्हा आता देविका फोन उचलते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, तुम्ही सांगितलंय ना त्या माणसाची गाडी बुक केली मी. तेव्हा देविका म्हणू लागते, हो एकदम भारी काम केलं. आता त्या माणसाला असं गोल गोल भिंगवायचं ना की आजचा दिवस संपेपर्यंत घरी येऊच द्यायचं नाही, चालेल ना, काम झालं पाहिजे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे, काम होऊन जाईल. असे म्हणून आता लगेच इथे सत्या गाडी पुसत असतानाच तो माणूस सत्याजवळ येतो आणि गाडीत बसून आता निघालेला असतो. सत्या मात्र खूपच खुशमध्ये त्या माणसाला म्हणत असतो, कुठे कुठे जायचं आहे? तेव्हा तो माणूस आता सत्याला मुद्दामून वर चढवण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणू लागतो, वा काय मस्त गाडी चालवता ना तुम्ही, तुमचा नंबर द्या आम्हाला, पुन्हा कधी आम्हाला जायचं असेल ना कुठे तर आम्ही तुम्हाला सांगू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे साहेब, चालेल चालेल. असे आता दोघेही गप्पा मारत इकडे पुण्याला आलेले असतात. तरी ते मीरा मात्र आता आपल्या कपाटाजवळ जाते आणि म्हणू लागते, खरंच आता यांना तर माझा बड्डे हे पण माहिती, त्यामुळे आता मला छान असं तयार व्हावं लागेल, पण कुठली साडी घालू मी, कुठली साडी घालू? तिला विचारात आता काय करावं काही समजेन असं झालेलं असतं. तेव्हा ती आता कपाटातल्या सगळ्या साड्या इथे कॉटवरती खाली काढते आणि आता एक एक साडी बघू लागते, कुठली घालावी, ही नको ती नको असे करून आता लगेच एक गुलाबी रंगाची साडी मीरा हातात घेते आणि म्हणू लागते, हो ही साडी छान दिसेल आणि यांना हा कलरही खूप आवडतो की नाही, मग मी हीच साडी नेसते. असे म्हणून आता मीरा इथे तयार व्हायला गेलेली असते. आता ती घड्याळात बघते तर सहा वाजलेले असतात. तर इकडे सत्या आता त्या माणसाला म्हणू लागतो, साहेब सहा वाजले, आता तर आपल्याला पुण्यावरनं सांगलीला जायला आठ वाजतील, त्यामुळे निघावं लागेल ना. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, अजून एकाच ठिकाणी काम राहिले, जरा पुढे घ्या, तेवढं काम झालं की आपण पोचू, मलाही जायचं आहे की नाही, पण काम महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे तुम्ही पटपट आवरा आणि पुढे घ्या गाडी. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. तो मनाशीच विचार करू लागतो, आता या धूमकेतूचा बड्डेपर्यंत आपण जाऊ की नाही, कसा साजरा होणार धूमकेतूचा वाढदिवस, अजून तर याचं काम झालंच नाही. तर इकडे आता मीरा सुंदर अशी साडी घालून गजरा लावून तयार झालेली असते. आता मीरा हॉलमध्ये सत्यजितची वाट बघत असते, तर सुधाकर भाऊही तिथे बसलेले असतात. तेव्हा सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, एकदा का सत्यजित आला ना की पोरीच्या चेहऱ्यावरची कळी खुलेल, मग बघ कसा आनंद होईल तिला. पण आता तोपर्यंत काय होणार आहे कुणास ठाऊक. त्याच वेळेस पाठीमागनं निरूपा येते आणि म्हणू लागते, घे जेवढा आनंद वाटून घ्यायचा आहे ना तेवढा घे, नंतर तुला रडायचंच आहे, तुझ्यावरती रडण्याचीच वेळ येणार आहे आज. तेवढ्यात दरवाजा वाजतो. मीरा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, बाबा आले वाटतं ते, असे म्हणून धावतच आता दरवाजा उघडण्यात जाते आणि दरवाजा उघडून बघते तर इथे मीराची आई, मधू आणि राज आलेले असतात. आता मात्र मीरा त्या सगळ्यांकडे बघू लागते. ते सगळेजण खूपच टेन्शनमध्ये असल्याचं नाटक करू लागतात. तेव्हा मीरा विचारू लागते, काय झालं, काही घडलंय का तिकडे? त्याच वेळेस आता सर्वजण ओरडतात, हॅपी बर्थडे ताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तेव्हा लगेच आता मीरा लगेच मधूला आपल्या आईला मिठी मारते आणि आईचं दर्शन घेते. त्याच वेळेस आता लगेच मधू आणि राज म्हणू लागतात, ताई आज तर पार्टी बनती आहे, आज पार्टी व्हायलाच पाहिजे, असे जोरजोरात आपल्या ताईला म्हणत असतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए काय चाललंय तुम्हा लोकांचं, ही तुमची चाळी नाही आहे, इथे सभ्य लोक राहतात, सभ्य लोकांची सोसायटी ही. हे काय तमाशा चालवलाय हा, किती आवाज आहे, या पोरांना ना शिस्तच नाही आहे. आता मात्र मीराची आई निरूपाकडे बघू लागते तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय बोलते, त्यांच्या ताईचा वाढदिवस आहे त्यामुळे ते गोंगाट नाही करणार तर कोण करणार, आणि तू पाहुण्या रावण्यांचं चहा पाण्याचं बघ ना, इथे काय बसली. तेवढ्यात आता राज लगेच आपल्या ताईला म्हणू लागतो, ताई हे बघ मी तुझ्यासाठी तुझ्या आवडीचा केक आणलाय बरं का, असे म्हणून आता लगेच खोक्यातनं केक बाहेर काढतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच खूप भारी. त्याच वेळेस निरूपा आता केककडे बघून म्हणू लागते, कसला केक आणलाय हा आणि एवढा छोटा, अरे निदान केक आणण्याच्या वेळी विचार तरी करायचा, आमच्या घरात माणसं किती आहे, घर केवढं मोठं आहे, निदान एवढ्यांना पुरेल एवढा तरी केक आणायचा ना. चालले तुमची लायकी असल्यासारखे छोटासा केक घेऊन. आमच्याकडे नाही बाबा असले केक आणत नाही आमच्याकडे. आमच्याकडे ना असे दोन ताळाचे केक आणतात, दोन ताळाचे नाही ते चार पाच लेअर असतात ना तसे केक आणतात. असले केक आम्ही आणत नाही आणि असले कुणाच्या नाकाला लावणारे लायकी असणारे केक तुमच्यासारखेच. तेव्हा लगेच आता इथे सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि म्हणू लागतात, निरूपा हो का, तू एवढ्या ताळांचे केक आणते का, मग आज आणलेला केक कुठे तू, कुठे तुझा केक दाखव ना, मिरचीचा केक. तेव्हा लगेच निरूपा गप्प बसते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, प्रेमाने ना छोटं असो मोठं असो प्रेमाला माप नसतं, त्यांनी प्रेमाने आणलाय ना मीरासाठी तोच कापूया मग आता आणि बड्डे साजरा करूया, तू पाहुण्यांसाठी काहीतरी बघशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा मी बघते, मी करते चहा पाणी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चहा पाणी होऊ दे आणि त्यांच्यासाठी काहीतरी खाण्यापिण्याचंही बघ, असे म्हणून आता मीरा आतमध्ये जाणार तेच लगेच तिची आई निरूपाकडे बघू लागते. तर निरूपा रागानेच बघत असते. तर इकडे रवी आता घरी निघालेला असतो. त्याच वेळेस त्याला आता इथे रियाचा फोन येतो. आता रवी लगेच फोन उचलतो. रिया मात्र तिथेच असली आलेली असते आणि गाडी पाठीमागे लपून आता ती रवीला फोन करत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हा बोल, मला ना आज तुला भेटायला वेळ नाही, मला पटकन जायचं आहे बरं का. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, काय एवढी घाई कशासाठी, कुठे जायचं आहे तुला? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, कसं आहे ना आजचा दिवस ना एक खास मुलीसाठी, मला पटकन तिच्याकडे जायचं आहे. तेव्हा लगेच आता इथे श्रेया म्हणू लागते, कोण आहे ती खास मुलगी? तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ मी तुला नंतर सांगतो, आत्ता मला तुला भेटायला वेळ नाही आहे, मी निघतोय. त्याच वेळेस रिया समोर येते आणि म्हणू लागते, पण मी आले ना तुला भेटायला, कोण आहे ती मुलगी? तेव्हा लगेच आता इथे रवी म्हणू लागतो, हे बघ आज तिचा बड्डे आणि तिच्यासाठी ना मी खरंच खूप काहीतरी सरप्राईज खास असं घेऊन चाललो आहे, डिश बनवून बरं का. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, काय खास तर तू फक्त माझ्यासाठीच बनवू शकतो, दुसरं कुणासाठी नाही बनवणार. तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, नाही गं खरंच बनवलं मी तिच्यासाठी खास, कसं आहे ना ती पण एक शेफ आहे आणि त्यामुळे मला हे चॅलेंज होता तिच्यासाठी काहीतरी खास बनवणं. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, पण डॉक्टर शेपू असं कोण आहे, कारण मी तर तुझ्यासाठी खास नाही आहे ना, हो की नाही, म्हणून तर तुला माझ्यासाठी भेटण्यासाठी बोलण्यासाठी वेळ नाही आहे ना.
तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं माझं ऐकून तरी घे. त्याच वेळेस रिया म्हणू लागतो, ठीक आहे, मी तुझ्यासाठी खास नाही आहे तर मी निघते. असे म्हणून आता रिया निघालेली असतानाच रवी तिचा हात पकडतो. त्याच वेळेस तिचे आईबाबाही तिथे रेस्टॉरंटमध्ये जेवणासाठी आलेले असतात. आता मात्र लगेच तिचे बाबा रवीकडे बघणार तेच त्यांचा फोन वाजू लागतो. आता ते फोनवरती बोलत असतात तेव्हा लगेच रवी ते रियाचा हात पकडतो. रिया मात्र रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघ गैरसमज करून घेऊ नको, ती मुलगी कोण आहे तुला माहिती आहे का? तेव्हा रिया म्हणू लागते, नाही, कोण आहे ती मुलगी? तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं ती मुलगी म्हणजे मीरा वहिनी आहे. मीरा वहिनीचा बड्डे आज, त्यासाठी मी तिला गिफ्ट देणार आहे, सरप्राईज देणार आहे. तेव्हा लगेच आता इथे रिया म्हणू लागते, ए मग मीराला माझ्या वतीने पण हॅपी बड्डे सांगा, सांगशील ना? तेव्हा रवी म्हणू लागतो, नक्की सांगेल. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, बरं चल तुला उशीर होत होता ना, मग तू जा. तेव्हा रवी आता हेल्मेट घालून तिथनं गाडीवरती निघालेला असतो. त्याच वेळेस रियाचे आईबाबा पाठीमागनं येतात आणि म्हणू लागतात, चला मग आलोय आम्ही, आता चला हॉटेलमध्ये जेवायला जाऊया. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नाही नको, मला ना भूक नाही आहे, तुम्ही जा ना डॅडा मम्मा, तुम्ही दोघे जा आणि एन्जॉय करा. तेव्हा लगेच आता तिचे बाबा म्हणू लागतात, काय बाबा आता तुझा मित्र तुला एवढं छान छान खाऊ घालतोय, त्यामुळे आई वडिलांबरोबर जेवायला यायला पण आवडत नाही ना. तेव्हा रिया म्हणू लागते, असं काही नाही आहे डॅडा, त्यामुळे प्लीज तुम्ही जा. असे म्हणून आता रिया तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, आपली मुलगी प्रेमात पडली म्हणून तर लाजली आणि इथने पळाली ना. आता मात्र इकडे मीरा किचनमध्ये चहा पाण्याचं बघण्यासाठी जाणार तेच तिची आई म्हणू लागते, नाही नाही मीरा आम्हाला काहीही नको, बैस ना तू इथे. त्याच वेळेस मधू आता मीराचा हात पकडते आणि तिला तिथे खुर्चीवरती बसवते आणि म्हणू लागते, हो ताई, त्या सगळ्यापेक्षा ना तू इथे बसून गप्पा मारले ना हेच खूप होईल आमच्यासाठी. आता मीरा तिथे खुर्चीवरती बसते तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो बैस बैस, आज तुझा वाढदिवस आहे ना, तू कसलंही काम करू नको, इथेच बसून राहा. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ निरूपाकडे रागाने बघू लागतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, आता मी काय खोटं बोलते, आता तिचा बड्डे आहे ना, आजचा चांगला दिवस आहे की नाही, मग बसू द्या की इथे गप्पा मारू द्या. त्याच वेळेस आता निरूपा मात्र तिच्या घरच्यांकडे म्हणजे मधू, मीराची आई आणि राजकडे रागाने बघत असते. आता मात्र मीरालाही खूपच वाईट वाटत असतं, पण मीराच्या मनात कुठेतरी आनंद असतो, आता हे येतील आणि नक्की माझा वाढदिवस साजरा करतील. त्याच वेळेस इकडे आता सत्या त्या माणसाला म्हणू लागतो, साहेब आता अंधार पडलाय, खूप उशीर झाला, आता काय मला जमणार नाही आहे, तुम्ही दुसरी टॅक्सी बुक करा आणि तुमचं काम करून तुम्ही घरी या, मला जाऊ द्या, माझं भाडं देऊन टाका. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, आता जास्त ताणता येणार नाही, आता जर जास्त ताणवलं तर हा माझ्यावरतीच भडकेल, काय करावं. तेव्हा लगेच तो माणूस सत्याला म्हणू लागतो, हे बघा आता शेवटचंच काम राहिलं, एवढं पूर्ण करा मग आपण लगेच निघूया. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही माझ्याकडे आता अजिबात वेळ नाही, मी सांगितलं ना माझं भाडं देऊन टाका आणि मला जाऊ द्या, तुम्ही दुसरी टॅक्सी बघून या. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे बरं चालेल, माझं आता इथे पुढेच काम आहे, तुम्ही इथे गाडी थांबवा आणि एवढे कागद आहे ना घेऊन त्यातून झेरॉक्स मारून घेऊन या, एवढं काम करा माझ्यासाठी आणि तुम्ही जाऊ शकता.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा सांगितलं ना मी आता कुठलंही काम करू शकत नाही, मला लगेच निघावं लागेल. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, प्लीज मला ना दोन तीन कॉल करायचे, एवढं होईपर्यंत तुम्ही झेरॉक्स मारून याल, मग तुम्ही जाऊ शकता. हवं तर मी पाचशे रुपये एक्स्ट्रा देईन झेरॉक्स मारण्याचे, या ना पटकन देऊ घेऊन तेवढं. आता सत्या लगेच गाडीतनं उतरतो आणि तिथे दुकानात झेरॉक्स मारण्यासाठी आलेला असतो. तोपर्यंत इकडे तो माणूस आता फरार झालेला असतो. त्याच वेळेस आता झेरॉक्स मारून होता सत्या लगेच गाडीजवळ येतो आणि म्हणू लागतो, साहेब तर तुमचं काम झालं, आता मी निघू का, माझं भाडं द्या. आता सत्या गाडीत डोकावून बघतो तर तो माणूस गाडीत नसतो आणि त्या माणसाने सत्याच्या गाडीच्या टायरचेही हवा सोडून दिलेली असते. सत्याला तर धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय म्हणजे याने मला फसवलंय, एवढं दिवसभर गोल गोल बिंगवलं आणि फसवलंय, आता काय करणार, इथे पण नशिबाने खोट मारली, आता काय होणार, धूमकेतूचा वाढदिवस कसा साजरा होणार, माझ्या खिशात तर काहीही पैसे नाही, आता काय होणार. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तरीही आता धूमकेतूच्या वाढदिवसासाठी सत्या धडपड करत कसा सांगलीला पोचणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मीरा मात्र वाट बघून बघून थकलेली असते. मीरा आता इथे बाहेर आलेली असते. आता मीराला खूप भीती वाटते, रात्रही झालेली असते, तिला खूप वाईट वाटलेलं असतं. अजूनही सत्या घरी आलेला नसतो आणि त्याने मीराला विषयही केलेलं नसतं. त्याच वेळेस आता सत्याची गाडी येते आणि मीराच्या अवतीभोवती गोल गोल भिंगू लागते. मीरा मात्र खूपच घाबरलेली असते, तिला खूप भीती वाटते. त्याच वेळेस गाडीतनं सत्या उतरतो आणि मीराच्या अंगावरती फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करू लागतो. मीरा मात्र वरती बघत खूपच खुश होते आणि खूप आनंदून जाते. त्याच वेळेस आता लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू खरंच सॉरी. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय काय म्हटले सवरून? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला म्हणायचं आहे सॉरी. तेव्हा लगेच आता मीरा खूपच खुश होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच सॉरी आणि हॅपी बर्थडे धूमकेतू असे म्हणून आता सत्या पटकन इथे धूमकेतूला मिठी मारतो. तेव्हा लगेच आता इथे मीरा म्हणू लागते, सॉरी आणि मिठी लय भारी असे म्हणून मीरा खूपच खुश होते. आणि आता सत्याच्या प्रेमात मीरा कशी पडणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.